नमस्कार सगळ्यांना, स्वाती रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे लिंबाच्या लोणच्याची रेसिपी. आज मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहे, ते पण माझ्या आईच्या हातची. तर चला आज पाहूया आपण लिंबाच्या लोणच्याची रेसिपी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला मी छान रेसिपी दाखवणार आहे. नजर ना लगे लिंबू मिरचीच्या लोणच्याला, तोंडाला पाणी सुटलं ना? लिंबू मिरची लोणच्याची आपण छान अशी रेसिपी आज पाहणार आहोत. आता लिंबू मिरचीचं लोणचं घालण्याची तयारीला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्या अगोदर मी थोडंसं तुम्हाला लिंबूचं दोन तीन टिप्स सांगते. लिंबाच्या लोणच्यामुळं काय होतं, पचनक्रिया सुधारते. लिंबाचं लोणचं जर चटकदार होतंच, पण लिंबाला जर मस्त झणझणीत मिरचीची जोड मिळाली तर मात्र लोणच्याची चव अधिकच छान लागते. आणि लोणचं जर ताटात असेल तर जेवणाचा आनंदही आपल्याला द्विगुणित होतो आणि जेवणावरही आपण खुश होतो. कोणाच्या तोंडाची चव गेली असेल किंवा कोणी आजारपणापासून नुकतेच उठले असेल तर जर आपल्याला लिंबाचं लोणचं खायला भेटलं तर ते आपल्याला छान लागतं. चला मग स्टार्ट करूया. सगळ्यात आधी लिंबू आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्याला कोरडं करून घ्यायचं आहे. तुम्ही हवेशीर कोरडं करू शकतात किंवा कपड्याने पुसलं तरी चालतं, पण हवेशीर कोरडं केलं तर ते अतिउत्तम. आणि दुसरं, लिंबू आपल्याला खराब पण होण्याची शक्यता नसते. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लिंबू अशा अर्ध्या अर्ध्या फाकी करून घ्यायचे आहे, त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. आणि मी अर्धा किलो लिंबू घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे लिंबू कट करून घ्यायचे आहे, त्याच्या फोडी करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि लिंबाचं लोणचं खूप सोपं आणि ही खूप सोपी पद्धत आहे माझ्या आईची, ती तुम्हाला मी आज दाखवणार आहे. मी सगळे लिंबू असे अर्धे अर्धे करून घेतले. आता आपल्याला त्याचा रस काढून घ्यायचा आहे. रस काढून घ्यायचा एका बाउलमध्ये पूर्ण लिंबाचा. तर अशा प्रकारे आपण सगळ्या लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि आपण आता एका बाउलमध्ये रस काढून घेतलेला आहे. सगळ्या लिंबाचा असं रस काढून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि लिंबाचा रस जो आहे त्याप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. म्हणजे आपला जेवढा रस निघणार आहे लिंबाचा, आता मी अर्धा किलो इथं लिंबू घेतलेले आहे, तर आता अर्धा किलो लिंबाचा आपल्याला रस किती निघतो हे मी तुम्हाला मोजून दाखवते. म्हणजे बघा, वाटी पूर्ण भरलेली नाही आहे आपली, थोडी रिकामी आहे. तर याच्या आपल्याला तीन पट साखर घ्यायची आहे या लिंबाच्या लोणच्यासाठी. तर लक्षात ठेवा, तीन पट आपल्याला साखर घ्यायची आहे. आता काय करायचं, हे सगळे लिंबूमधले बिया आपण काढून घेतले आहे. त्याला आता आपण मिक्सरमध्ये असं ओबडधोबड आपण बारीक करून घेऊया. जास्त जाड पण नाही ठेवायचं आणि जास्त बारीक पण नाही करायचं, असं मीडियम आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि हा रस थोडा थोडा आपण त्याच्यामध्ये गाळून टाकायचा, म्हणजे ते लिंबू चांगले आपले बारीक होतील. जर रस नाही टाकला तर आपले लिंबू बारीक होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला असं थोडं थोडं करून घेतलं आपण बारीक. आता आपल्याला त्याच्यात साखर टाकायची आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. आता आपण याच्यात तीन वाट्या साखर टाकूया. साखर मी पूर्ण भरलेली नाही, जेवढं रस होतं त्याप्रमाणे आपण साखर भरलेली आहे त्या वाटीमध्ये आणि तेवढी साखर आपण टाकतो आहे त्यासाठी. आणि थोडंसं आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे दोन चमचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपलं जे रस आहे त्याप्रमाणे जर आपण कोणतेही तुम्ही एक किलोचं केलं तर तुम्ही जेवढा रस निघेल त्याच्या तीन पट साखर टाकायची आहे. हे मेजरमेंट ठेवायचं आहे त्यासाठी. त्यामुळे काय होईल की मेजरमेंट ॲक्युरेट राहील आणि लिंबाचं लोणचं व्यवस्थित होईल. आता हे सगळं आपल्याला मिश्रण एक एकजीव करून घेत करायचं आहे आणि छान आपलं असं लोणचं तयार झालं आहे. तर कशी वाटली रेसिपी लिंबाच्या लोणच्याची नक्की सांगा. आणि आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळणार आहोत. लिंबू आणि मिरचीचं लोणचं आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण चला पाहूया. अगोदर आपण गोड आंबट लोणचं पाहिलं, आता आपण तिखट लोणचं पाहूया. लिंबू आणि मिरची परत आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि कोरडे करून घ्यायचे आहे किंवा पुसून घ्यायचे आहे. तीच सेम प्रोसिजर आपल्याला याला करायची आहे. आणि मिरचीचे आपण आता दोन तुकडे करून घेऊया. असे तुकडे करून घ्यायचे आहे मिरचीचे. आणि लिंबू जे आहे त्याचे आपण चार फोडी करून घ्यायच्या आहे आपल्याला लिंबाच्या. आणि आपल्याला एका भांड्यात ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा फोडी करून घ्यायच्या आहे आपल्याला लिंबाच्या.
आता आपण याच्यानंतर याच्यामध्ये काय काय टाकणार आहोत ते मी तुम्हाला सांगते. याच्यासाठी पण आपल्याला काही खूप काही असं लागत नाही, सगळं आपल्याला थोडं थोडंच घ्यायचं आहे. तर इथं मी चार पाच लिंबूच्या लोणच्याची रेसिपी दाखवली आहे, म्हणजे थोडंसं पहिले करून पाहिलं की छान लागतं ते. तर आता इथं मीठ, मोहरीची डाळ, त्यानंतर हळद, लवंग आणि काळी मिरे मी घेतलेले आहे. आठ दहा लवंग घेतलेले आहे, आठ ते दहा काळी मिरी, मोहरीची डाळ. आता हे सगळं आपल्याला पहिले मोहरीची डाळ मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. त्यानंतर मेथी, मेथी पण मी टाकलेली आहे याच्यामध्ये. हे सगळं आपण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता आपण मीठ, याच्यात आपल्याला मीठ दोन चमचे टाकायचं आहे, हळद एक चमचा, आणि आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. आणि आपल्याला इथं यामध्ये काय करायचं आहे, लिंबू ॲड करायची, मिरच्या, आपले सगळं एकजीव करून घ्यायचं मिश्रण. आणि तेलाचं आपल्याला मोहन द्यायचं आहे याला. त्याच्यामध्ये थोडीशी मेथी आणि काळे मिरे आणि लवंग टाकायचे आहे. आणि जो तो तेल गरम गरम आहे ते मोहन आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे. हे बघा, हे लोणचं आपलं तयार झालं. दोन्ही लोणचं आपल्याला मुरायला ठेवायचे आहे. मुरले की आपल्याला ते खायला तयार. कशी वाटली रेसिपी? सोपी आणि साधी, झटपट आणि छान आपल्या दोन्ही रेसिपी बनवून झालेल्या आहे, गोड आंबट लोणचं आणि तिखट लोणचं. आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि लिंबाचे बेनिफिट पाहूया आपण.